आता तुम्हाला अजून काय
मागचं आदेश भाऊ, आपलं पेंटिंग करायचं नाही का?
ते आता ना ते थोडं रात्री रात्री अरे ते कशाला काढायचं, आपल्याला वरचं काढायचं आहे.
फुलीकडे गेले उरी.
उकिरे लागला धक्के नाही लाभ मम्मी गो ऐका तुम्ही.
हा फुली शेवरी तेला डबा. गुड मॉर्निंग फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? तर माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही मखर करायला चाललेले आहेत. तर भाई आपला आदर्श भाऊ पण आताच वडापाव घेऊन आलेला आहे.
तुम्हाला देणार पण तुम्हाला देणार असं
हा आम्हाला नाही, याला आम्हाला वडापाव वगैरे काय भेटणार नाही, फक्त कामाला बोलवलेलं आहे नाही. चला तर आपला Ganpati चं आगमन होणार आहे आज. तर मखराची तैयारी चालू आहे घरात, अजून काय झालेलं तर नाही मिळत, पण तरी पण वरती जेवणाचं मंडप वगैरे टाकायला लागलेलं आहे. हे बघ आपले मखराचं काम सुद्धा अर्धवटच राहिलेलं आहे, संध्याकाळपर्यंत पूर्ण करणार आहे आता. तर चला पटापट काम पूर्ण करूया. तुम्ही सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. डीमार्टचं सामान आलेलं आहे. तर तेजुताई आणि काकी वगैरे गेलेले डीमार्टला सामान आणण्यासाठी. तर आता रिक्षाने आलेले, मस्त सामान वगैरे घेऊन आलेले आहे. चला तुम्हाला दाखवतो काय काय आणलंय. ए चलो तेला डबा,
थांबे पहिले दाखव तू थोडासा.
आमचा रिक्षावाला.
नाही दे डोक्यावर दे.
हो थम्सअप. चला चला पटापट सामान घ्या. आयला चला सामान पोचलेलं आहे घरी आता. चला आदर्श तुम्हाला हे दे. चला आपलं सामान सुद्धा घेतलेलं आहे. चला तर पटापट सामान आतमध्ये घरात घेऊन जाऊया.
सारी दुनिया का बोझ हम उठाते, सारी दुनिया.
बिल्डर चला तर पटापट जाऊया, सामान वगैरे घरात घेऊन जायचं आहे. तांदळाच्या गुन्ह्यात. हा बघ भाई, ये दहावी नापास. चला सामान न्यायचं आहे फटाफट फटाफट. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. थांब आम्ही घेऊन जातो.
काकीकडे दे कॅमेरा.
आता आमच्या मम्मीने कॅमेरा पकडला, नीट पकडा, आम्हाला दाखवा. सर्व सामान घेऊन चला पटापट, चला, चला.
दे.
जय श्रीराम.
ती आहे ते एक.
चलो. अरे जामच आहे ना. तांदळाच्या गोण्या आणलेल्या आहेत 3.
जास्त वजन लागत आहे. वांगी उचललेलं आहे.
वांगी उचललेले आहे.
काटे लागतात वांगे.
वांग्याचे काटे लागत आहेत आम्हाला. सामान कुठे ठेवायचं? उघडरो. आपलं सामान आलेलं आहे पूर्ण. हो भाऊ,
कृष्णाचा भाऊ.
आता बॉडी वाढवा लागेल त्याच्यासाठी.
काय बस ना, गरज ना त्याला.
चला. तर आम्हाला आता मंडप घालायला बांबू पाहिजे.
आणि इकडे.
आणि इकडे या घरामध्ये आलेले आहेत आम्ही, जुन्या घरात.
हा.
तिकडे साप वगैरे आहेत, बोलतात आहेत, दिसलं आहेत.
हे आता तोडेल का?
आदेश आहेत का साप इकडे?
बघायचं आहे, चला दाखवूया आम्ही तुम्हाला. अरे ते कशाला काढायचं, आपल्याला वरचं काढायचं आहे.
दीपाशी फलीकडे गेली उरी.
उकरीला धक्के नाही लाभ.
हा फली अशी उरी पैस का नाही इकडे होते की कोण नेत नाही ना ती.
मम्मी गो आहे करा तुम्ही. बँगले नाही पहिला साफा आहे.
साप कुठं आहे?
अरे ते ब्लॉक करा कसं आहे दीपक बांबू करा याला ब्लॉक बी कसं केला हे वर्ष का ना.
आणि इथे बांबू काढायला लागलेत. बांबू काढून झालं. हे बघा, एकाच फटक्यामध्ये दरवाजा तोडलेला मी. आमचे आदर्श भाऊ बांबू देतात.
कोण घेत नाही.
धीरज मेहर गेल्यात वर, त्यातून काही दिसत तर नाही.
आवाज दे.
अ धीरज मेहर,
काय धीरज मेहर? यो जाईल का वरती? रोय.
हॅलो, हा बोला, या या या. विठ्ठल मंदिर आहे बघ, विठ्ठल मंदिर, विठ्ठल मंदिर आहे ना, विठ्ठल मंदिर तिथून सरळ या असं समुद्र किनारे असं डायरेक्ट खो खो मैदान सांगा तिकडे. हा खो खोचं मैदान सांगा, जेस क्लब.
काय?
धीरज मेहर आलेले आहेत.
हा हा, खो खो जेस क्लब, खो खो मैदान.
बघा सोडू.
बांबू उचलला त्यांनी,
अरे.
पडता पडता वाचले.
येईल ना.
कोण आहे?
हा सुभाष लिहून आहे ना, सुभाष लिहून यायचं.
काय आहे?
आता तुम्ही विठ्ठल मंदिरकडे आल्या, पण तुम्ही 407 गाड्या मग कशी आतमध्ये येणार असं बोलतात ना तुम्ही.
का दिलं बरोबर.
सुभाष लिहून या. हा सुभाष लिहून आतमध्ये शिरा.
ओ मारला.
घे रे, तू खेळ.
आमचे आदर्श साहेब <laughs> थोडे चिडलेले आहेत.
शिजलेलं नाही काय शिजलेलं? ते
उगाच ओरडतात बघा.
घे बघ, सोडू का? खेच.
चला देऊन झालेलं आहे.
चल, आता इथलं काम झालेलं आहे.
बोलतात चला
आता परत वरती चला. हा, हात दे, हात दे.
चला. सो आता आम्ही वरती जातो.
चला तर आपल्या एका साईडला मांडवाचं सुद्धा काम चालू आहे.
व्हिडिओ करू
हे अभय काका सुद्धा लागलेले आहेत मांडवाचं काम करायला.
ते तापतील कॅमेरा ठेवून.
तापतील. अभय काका, कसं वाटतंय Ganpati घरी येतात ते?
बोला.
बाप्पा घरी येतात तर कोणाला चांगलंच वाटणार ना.
आम्हाला सुद्धा चांगलं वाटते, खूप मजा येणार आहे. बऱ्याच दिवसानंतर गणपतीला आम्ही घरी घेऊन येणार आहेत.
आजच
तर तुम्ही सुद्धा आमच्या घरी यायचं आहे गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी. तर चला
बाप्पाची हा
कंटिन्यू ठेवू.
बोला.
काय बोलतात बोला.
बाप्पाच्या आगमनाची जी मजा असते ती फारच न्यारी असते.
आता काही देऊ तुला?
सुखकर्ता आहेत ते बाप्पा आपले.
सुख करता दुःख करता अवघ्या दिनांच्या नाथा.
आणि खरंच मला मी शब्दात सांगू शकत नाही मला आज काय वाटतंय ते. हा माहोलच अलग असतो हा गणेश जयंतीचा, गणेश चतुर्थीचा.
देऊ काय तुला दोरी?
हा गणेश जयंती तुम्हा सर्वांना सुख समाधानी आणि भरभराटीत जावो हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना.
आणि इकडे आमचा फ्रीज आला आहे. आम्हाला काकांनी सरप्राईज दिले आहे आमच्या. काय माहिती काहीतरी नवीन अचानक आम्हाला सांगितलं नव्हतं, अचानकच आला फ्रीज.
काहीतरी नवीन अचानक मध्ये भयानक
आणि बघूया कसा आहे चमचमीत नवीन फ्रीज.
चमचमीत फ्रीज.
फ्रीज आहे फ्रीज. आता तुम्हाला बघूया अजून काय.
Wonderful,
तसंच आहे ना?
so nice fridge.
नाही. आता त्यांचा वेगळा ऐक नसेल का?
किती कितीचा आहे?
आपला
किती आहे भाऊ?
बघा लागल बिलावर. आमचं काम तर करतील बरोबर ते हळूहळू.
चलो तो नये
तो नया फ्रिज लाया है काका ने, हमें सरप्राइज दिया है. सरप्राइज देके हमको बहुत बड़ी खुशी हो गई कि काका ने नया फ्रिज ले लिया. अभी काका को बोलना पड़ेगा, काका हमको पार्टी मांगती है, नया फ्रिज आया है तो.
पार्टी काठे फुटिंग का पार्टी में गेली का?
वैसा बोलेंगे तो काका बोलेगा पाठी में काठी फोड़ेगा ना तो पार्टी भूल जाएगा तुम, इसलिए घबराहट है तात्या को हांगने को. काका काय हांगते है वो बघेगा अपन. खाली मैं आपको दिखाता है फ्रिज.
ज्यांना त्यांना माहिती किती प्राइस MRP.
और सब खुशी का माहौल है, देख सकते हैं आप. ये देखो धीरज मेहर को बहुत ही खुश है. और ये देखो, और इस छोटी को तो देखो कितनी खुश है. ये तो अतरंगी है. ये देखो.
झालेलं आहे. आता जेवायला चाललो. चलो भाई साहब या जेवा जेवा जेवा. आणि आमचा आदेश भाऊ चाललेला आहे क्लासला.
आणि मी पण चाललेले आहे क्लासला. बाय.
काय करायचं एक्झाम?
आणि
Ganpati आले आहेत, वांगी वगैरे फ्राय होते आमच्याकडे.
वा वा, वांगी फ्राय आणि फुगी.
वांगी तळत आहेत.
नाही, तिचं नाव तेजस्वी.
तेजस्विनी मस्त वांगी फ्राय करायला लावलेला आहे.
बाय गाईज, आम्ही चालले क्लासला आता आणि उद्याच्या ब्लॉग मध्ये बघूया.
पल धामारा. तर मित्रांनो चला, आम्ही मखराचं सामान वगैरे घेऊन आलेले आहेत.
नुकताच आता तुम्हाला दाखवतो आम्ही कसं मखर बनवतो.
चला दाखवत आता.
अष्टविनायकचा आमच्याकडे प्लॅन आहे थोडा.
पूर्ण थर्माकॉल वगैरे मखर घेऊन आलेत आम्ही. काकाच जाऊ, काकांच्या घरी गेलेले आम्ही. तर चला दाखवतो. हे बघा आदर्श भंगारवाले झालेले आहेत.
चला येऊ द्या.
चलो तर चला आता दाखवतो तुम्हाला काय काय आणलेलं आहे. तर चला आमचं मखरचं काम चालू झालेलं आहे.
ड्रोन द्या ड्रोन. हो काढायचे मशीन काढा.
आणि रवी काका आहेत मखर करायला जोडीला.
अरे दादा बस ते.
हे बघा मखराची प्लॅनिंग अशी चाललेली आहे आमची.
हाय गाइस, हम लोग मखर बनाने के लिए आए हैं.
आता मला वाटतंय की आमच्या घरी बाप्पांचं आगमन होणार आहे.
चला. काय तुम्ही बोललेले आज घेऊन येणार आहेत?
नाही तसं
काय उद्या मी कामावर जाणार आहे.
बाप्पाची इच्छा होती आज, उद्या आम्ही फटाफट बाप्पांना
सकाळ सकाळी लवकर घेऊन या.
पहाटे पहाटे.
हे बघा, फक्त प्लॅनिंग चालू आहे, काय काय करायचं, बाकी काय नाही.
ओ दादा,
आणलेलं आहे सगळं. तर भाईला चला, आमचं मखराचं काम झालेलं आहे. बॅकग्राऊंड वगैरे तयार झालेलं आहे आमचं.
काय
आणि आमचा सबस्क्रायबर
काय काहीतरी बोल, युट्यूब चॅनल चालू आहे, काहीतरी बोल.
गोई गोई पान फुलासारखी छान.
आमचे काका खूप लवकर आलेले आहेत. तेच तर लवकर. रेडी तर
चला, बॅकग्राऊंड झालेलं आहे मागचं. आदेश भाऊ, आपलं पेंटिंग करायचं नाही का?
ते आता थोडं रात्री रात्री
रात्री.
हे बघ, ना.
काकांनी गेले पण ते सामान सामान तुम्ही येऊन.